हां, आता कुठे जायचं आहे बरं? हां, काय म्याव करतो? रात्र झाली आहे. काय बाहेर? मग खोल दरवाजा, खोल दरवाजा, खोल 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 हा दरवाजा. सुभा, तुला नाही जायचं? तुझी मजा. ह्याला खोललं की तुम्ही पळती. थांबा, कडी उघडू. आता काय तिथे दिवे लावणार आहे खाली जाऊन? हां, ते पोरं येतात जातात पळापळी. हां, आहे का? हां, सकाळी सोडलं नाही ते लक्षात आहे बरोबर. हं? वरती नाही जायचं. बापरे, पडलो काय ते. पकडो पकडो इन लोक पकडो. सुभा, हे सुभा, काय ग? आहे का? किती आवाज येऊ राहिला खाली, लेकरं खेळू ते पळत येणार वरती. आहे का, आहे का, आहे का, आहे का, आहे का? आलं ना? पकडो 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 इन लोक पकडो. भाऊजी आलेले बघून पळाले. काय आहे? कसे लपले? जायचं का बाहेर? आ, कसं पळाले? कोण आले? हां हां, व्हिडिओ काढते, 3 मिनिटाचा आहे ना. मी की ये आता खाली या. टप्या काय पळाले जोरात. ये खाली. सुभा, कुठे गेला टप्या? कोण नाही आलं. ये खाली, खाली ये, खाली खाली. वाक वाक बघलेले तिथून. ये खाली टप्या, ये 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 खाली. शिडीवर उतरले होते, त्यांना आता सोडलं होतं मी. कशाला नको म्हणलं ते काय ऐकतच नाही बाबा, हिला कळतच नाही. दिवसभर थंड.
खाऊन थोडी जमते.
हां.
बाहेरचं खाऊन कोणी जमतंय?
कोण आले सुभा? कोण आले? कावरी बावरी झाले नुसती. लय जोरात पळालं. टप्प्या तर कुठं गायब झाला वरती. आहे का? काय येडे रे तुम्ही. हा, आता सोडलं तुम्ही. थांबा थांबा, एक मिनिट जरा थांबा, आले मी.
उतर खाली ये. ये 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 खाली ये.
येत नाही ते आता.
उहुं. येत नाही पण 3 मिनिट.
मी गेल्याशिवाय येत नाही.